लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
सर्व समाज बांधवांच्या वतीनं व सर्वांच्या वतीनं, गावकऱ्यांच्या वतीनं आणि ग्रामपंचायतीच्या वतीनं राजे उमाजी नाईक यांची दोनशे दोनशे तेहतीसावी जयंती आज या ठिकाणी अतिशय उत्साहात उत्साहामध्ये आज साजरी केली. निश्चितपणे राजांच्या विचारानं सर्व समाज बांधवांनी वागलं पाहिजे आणि आपली स्व- स्वतःची प्रगती करून घेतली पाहिजे आणि अतिशय सलोख्याचं वातावरण असलं पाहिजे. हा अतिशय अ, चांगला सल्ला यातून समाज बांधवाला समाज माध्यमामध्ये हा जात असतो. त्याबद्दल मी सर्व समाजाला आणि पुन्हा एक वेळ राजे उमाजीराव नाईक यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून थांबतो.
आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक यांची दोनशे तेहतीसावी जयंती आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक नगर आळसंद येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी सर्व समाजातील ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी विशेष मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून जिलेबी वाटप करून मोठ्या उत्साहात राजे उमाजी नाईक यांची जयंती साजरी करण्यात आली.
उमाजी नाईक यांची मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली आणि समाजातले सर्व बांधव उपस्थित होते. अ, राजांच्या विचाराचे सगळे आपले बांधव आहेत असं मला म्हणायचं आहे. त्यांना माझी शुभेच्छा आहे.
शिवछत्रपती शिवछत्रपती शिवाजी महाराज, मल्हारराव होळकर आणि नरवीर आद्य क्रांतीवीर उमाजीराजे नाईक यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतो. आज या ठिकाणी दोनशे तेहतीसावी जयंती उमाजी नाईकाची साजरी होत आहे उमाजीनगरमध्ये. खरं तर इंग्रजांच्या विरुद्ध स्वातंत्र्य सेनानी म्हणून पहिलं बंड केलं ते उमाजी नाईकांनी, परंतु इतिहासात साधी त्याची दखलसुद्धा घेतली नाही. अठराशे सत्तावन्न साली जे बंड सुरू झालं त्याच्या पहिले सतराशे एक्क्याण्णवमध्ये उमाजी नाईकांनी इंग्रजांच्या विरुद्ध बंड केलेलं होतं. आणि आपल्या महाराष्ट्रात तीनच राजे होऊन गेले, शिवछत्रपती शिवाजी महाराज, मल्हारराव होळकर आणि नरवीर क्रांतीवीर आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक. कारण या तिन्ही राजांनी स्वतःचा राज्याभिषेक करून घेतलेला होता, म्हणून हे तीन राजे या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रात होऊन गेले. इंग्रजांना सळोकी पळून करून सोडणाऱ्या उमाजी नाईकाची आज शुभेच्छा देतो.